त्यांचं कार्यक्रम जे जे आहे जे पटकन केलं पाहिजे. आज प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलं आणि ताईंनी केलं जे.
ही तुमची जी छोटी वस्ती आहे हिच्यावर इतर लोकप्रतिनिधींचं लक्ष असतं का?
हा
आमच्याकडे फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला झेंडा फडकायला येतात, इतर वेळेस कोणी लक्ष टाकत नाही आमच्या वस्तीकडे.
येतात, त्याच्या पलीकडे येते नाही.
कारण मताचं राजकारण जर लक्षात घेतलं तर तुमच्याकडे ही छोटी वस्ती आहे त्यामुळे दुर्लक्ष होत असं असं वाटतं का तुम्हाला?
दुर्लक्ष होतंय आमच्याकडे, दुर्लक्ष होतंय आमच्याकडे.
दुर्लक्ष म्हणजे 100% दुर्लक्ष होतं आमच्याकडे.
नाही गटार नाही, टाकी बांधली, टाकीचं सांडपाणी नाही.
नाही गटर नाही, पाणी नाही. आता तुम्ही जर थोडं माझ्या मताने जर तुम्ही थोडं इकडं जर शूटिंग काढली
शौचालय बांधली, ते शौचालयाला वर टाकी नाही.
हा
तर हे सांडपाणी टोटली वर्षभर म्हणजे जिथून टाकी बांधली तिथून आजपर्यंत त्यांनी जे खालून पाणी जायला पाहिजे, म्हणजे जो पाईप खालून काढला पाहिजे त्यांनी, तो पाईप आजपर्यंत त्यांनी काही काढलेला नाही.
हा हम्म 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 हम्म
ते पाणी आजपर्यंत सांडपाणी म्हणजे आमची लहान पोरं बिरं जातात, रोगराई हे त्याच्यामुळेच वाढतात. हे आमच्या लहान पोरांना हे
आणि त्याच्यात महत्वाचा मुद्दा एक कातकरी वस्तीचा, ग्रामपंचायतीने जे शौचालय बांधले 3 लाखाची, त्याला टाकीच नाही.
हम्म
त्याला तुम्ही मला एक सांगा, संडास बाथरूम हे संघच येतं, त्या संडास वेगळं आणि बाथरूम वेगळं असं येत नाही.
हा हा.
त्याची टाकी हे बाथरूमला जोडली जाते, पण ती टाकी सुद्धा टाकीचं पण काम झालेलं नाही.
लाईटच्या कामासाठी कधी गेले होते तुम्ही ताईंकडे?
लाईटच्या कामासाठी परवा दिवशी ते आले होते,
परवा दिवशी
हा हा,
जे आमच्या शेजारचे.
म्हणजे सोमवारी तुम्ही गेले होते ताईंकडे.
हा, ताईंचं सोमवारी
सोमवारी तुम्ही ताईंकडे गेले आणि आता काम तुमचं झालेलं आहे,
झालेलं आहे
आमचं काम झालेलं आहे, व्यवस्थित
काम व्यवस्थित झालंय पूर्ण.
काम व्यवस्थित झालं.
काम झालेलं आहे, आहे
ताईंच्या कामावर तुम्ही समाधानी आहे?
समाधान समाधान
समाधानी आहे.
मग आता जर तालुक्यात जे आमदारकीचं पुढचं इलेक्शन उभं राहतंय, हे इलेक्शनसाठी बहुसंख्य उमेदवार उभे राहणार आहेत, बरोबर आहे?
आम्ही ताईलाच देणार. बरोबर.
कोणी पैशाच्या जोरावर, कोणी कशाच्या जोरावर, कोणी भावनेच्या जोरावर, कोणी पाठीवर हात टाकते.
पण आम्ही ताईलाच मतदान देणार. कातकरी समाज जो आहे जुन्नर तालुक्याचा, हा सगळा
हा,
आम्ही सगळे आहोत ते ताईंना साथ देणार.
ताईलाच पाठिंबा करणार आहे.
आता काय होतंय इलेक्शनच्या संदर्भात, इलेक्शन जसं जवळ आलंय तसं लोक दशक्रिया अटेंड करतात, अंत्यविधी अटेंड करतात, प्रत्येकाच्या सुखदुःखात हजर राहण्याचं सध्या सगळेच नेते मंडळी हजर दिसतात, सध्या प्रमाण जास्त आहे.
हा, छोटे छोटे कार्यक्रम गोळा करतात ते. हा, हजार
पण जर विचार केला तुम्ही की 5 वर्ष सर्वसामान्यामध्ये काम कोण करते, म्हणजे असं तळागाळात जाऊन काम कोण करते, असा उमेदवार कोण वाटतो तुम्हाला?
5 वर्ष झाले तर आम्हाला इथं काहीच नाही ना, आम्हाला काहीतरी पाहिजे ना.
असा कोण उमेदवार आहे की जो 5 वर्ष तळागाळात काम करतो? फक्त आता जे कॅमेरे आहेत, आपण कॅमेऱ्यासमोर काम तुमचं विचारतोय, तर असं कॅमेऱ्यासमोर कामं न करता येण्यासारखी असंख्य कामं केली, पण कधी कॅमेऱ्यासमोर येत नाही, असा कोण नेता आहे?
कोणच आलेलं नाही आमच्याकडे नेता.
हा, मग आता तुम्हाला जे आता तुम्ही जे काम करताय, आता जे समजा लाईटचं काम आहे किंवा हे काम केलेलं आहे, तर हे काम तुमचं झटपट झालेलं आहे, अशी कामं ताईंनी जी केलेली आहेत अशी तालुक्यात भर झालेली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हा,
वाटतंय वाटतंय,
बरोबर आहे.
लई लोकांची ताईंनी कामं केलेली आहे,
बरोबर आहे.
मग आता पुढच्या इलेक्शनसाठी तुम्ही या उमेदवारामध्ये ताईंची निवड करणार का
निवड करणार आम्ही 100%.
निवड करणार, 100% करणार.
सर्वजण एकमुखाने?
ताईंला आमचा सपोर्ट
कारण 5 वर्षात आता काय होणार का बाबा, नेते मंडळी 5 वर्ष जे तुमच्याकडे नाही आली अशी मंडळी पण आता येतील तुमच्याकडे.
येणार येणार. आता 5 वर्ष कोण आलं नाही आमच्याकडं आणि आता येणार, आता येणार.
येणार बहुतेक. म्हणजे आम्ही नेते मंडळाचे नाव नाही घेतली,
हा
आम्ही नाव कोणचे घेणार नाही, पण आता प्रत्येक जण येणार.
कारण कसं आहे, आम्ही पण थोडं म्हणजे डोळे येऊ शकतो. कसं तर बुवा ज्याच्या जे पाठीमागे जे वर्ष गेले त्याच्या आमच्या कोणीच लक्ष नाही गेले.
हा
आले का ह्या रस्त्याने गेले, आले ह्या रस्त्याने आले, इकडून तिकडून जातात. पण इथं त्यांना वाटत नाही का कातकरी वस्ती तालुक्यातली सगळ्यात मोठी आहे कातकरी वस्ती, परंतु या वस्तीवर त्यांनी थांबलं पाहिजे, थोडंफार काहीतरी बोललं पाहिजे.
तो तुमचं काय म्हणणं आहे ताई? आजी बोला.
आमचं म्हणणं आहे की ताईंनीच आमच्यासाठी मदत करावा जास्तीत जास्त.
आणि आता आता जे केलंय ते सांगा बरं. आता काय म्हणजे तुम्ही तुमची मागणी काय होती लाईटचं वगैरे तुमचं
लाईटची मागणी होती, मी स्वतः सांगितलं होतं ताईंना.
हा हा बोलतील बोलतील
ताईंनी ताबडतोब फोन केला तिकडं साहेबांना आणि दुसऱ्या दिवशी लगेच सगळ्यांची कनेक्शन जोडून दिली.
ते बोलतो ना
पुढच्या इलेक्शनसाठी म्हणजे आता येत्या निवडणुकीत तुम्ही महिला वर्ग कोणाच्या सोबत राहणार?
ताईंच्या सोबत राहणार.
सर्वजणी?
सर्वजण सर्व. आणि कातकरी वस्तीमधले आम्हाला कळालं का ताई तिथे येणार आहे, म्हणून आम्ही बी तिकडे गेलो सगळे कातकरी समाजाचे कार्यकर्ते, काही महिला, आम्ही त्यांच्याकडे विषय मांडला. आता आम्हाला असं वाटतंय का इच्छुक आमदार व्हावा ताईंनीच, म्हणजे गोरगरिबाचे प्रश्न सॉल्व्ह होतील. काही काही वस्त्यांमध्ये आता आमच्या पण इथं काही लोकांना रेशन कार्ड पण नाही, अशी परिस्थिती आहे.
जातीचे दाखले नाहीये.
काही जातीचे दाखले नाहीये. आमचा मेन प्रश्न आता हे आमची बारीक सारीक मुलं आहेत.
आगे बढ़ो
हम तुम्हारे साथ है,
आशा है तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
आशा है तुम आगे बढ़ो,
जरा इथं तुम्ही सत्कार करावं का ताई ना सगळ्या महिलांनी, एक महिलाच्या हाताने करू आणि एक आपण सगळे मिळून करू. ताई
थोडं रील
हे धरा, जागा द्या, जागा द्या. गेल्या बेस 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 दिसलं पाहिजे.
आशा ताई तुम आगे बढ़ो,
हात वर करा सर.
आशा ताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.